नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण तोंड लावणीसाठी मस्त चटकदार झणझणीत असा फरसबीचा ठेचा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो. तोंड लावणी म्हणून अगदीच तुम्ही खाऊ शकता, पोळीसोबत भाकरीसोबत अतिशय उत्तम तोंड लावणी आहे. जरूर अशा पद्धतीने फरसबीचा हा ठेचा करून बघा. सुरुवात करूयात. तर इथे गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलाय. यामध्ये साधारण एक पळीभर आपल्याला तेल घालायचे. तेल सुरुवातीला छान गरम होऊन द्यायचं. तेल छान गरम झालं आता की इथे मी साधारण मूठभर म्हणजे दहा ते बारा फरसबी घेतलेले आहेत. तर ह्या दहा ते बारा फर फरसबी या तेलावरती आपण घालून घेऊयात आणि छान मीडियम आचेवरती डाग पडेपर्यंत ह्या फरसबी आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, अतिशय सुंदर रेसिपी आहे, मस्त. तर इथे बघू शकाल ही फरसबी छान अशी तेलावरती मी परतून घेतेय. आता ही फरसबी परतत असतानाच इथे मी साधारण सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्ती केला तरीसुद्धा चालणार आहे. आणि ह्या मिरच्यासुद्धा छान अशा डाग पडेपर्यंत आणि मऊ होईपर्यंत थोड्याशा आपल्याला व्यवस्थित खरपूस अशा भाजून घ्यायच्यात. तर बघू शकाल दोन्ही फरसबी आणि मिरच्या इथे मी भाजून घेतेय. तर बघू शकाल छान मिरच्यांना आणि फरसबीला छान असे डाग पडलेले आहेत. मस्त व्यवस्थित ह्या मिरच्या आणि ह्या फरसबी व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. सुवासही अतिशय सुंदर येतोय. आता यामध्येच आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि ह्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा व्यवस्थित आपल्याला ह्याच्यासोबत परतून घ्यायच्यात. लसणाला सुद्धा छान डाग पडेपर्यंत लसण लसूणसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर इथे सर्व साहित्य भाजून घेतेय मी. आता बघू शकाल सर्व साहित्याला व्यवस्थित डाग पडलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस भाजून झाले की इथे एक खलबत्ता घेतलाय. तर या खलबत्त्यामध्ये हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित या खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. बघू शकाल इथे खलबत्त्यामध्ये व्यवस्थित फरसबी, मिरच्या आणि हा लसूण व्यवस्थित मी काढून घेतेय. मस्त अतिशय सुंदर सुगंध येतोय. अतिशय सुंदर रेसिपी आहे, झटपट आहे. भाकरीसोबत हा ठेचा अतिशय सुंदर लागतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर साधारण अर्धा चमचा यामध्ये मी जिरे घालतीये मस्त. आणि साधारण मूठभर इथे मी कोथिंबीर देठासकट घेतली आहे, तर ही कोथिंबीर यामध्ये घालून घेऊयात. आणि खलबत्त्यामध्ये व्यवस्थित आपल्याला हे ठेचून घ्यायचंय. खूपही आपल्याला एकदम असं फाईन आपल्याला ठेचून घ्यायचं नाहीये, थोडंसं दरदरं किंवा थोडंसं ठोकरच राहिलं पाहिजे, इतपतच व्यवस्थित ठेचून घ्यायचंय. बघू शकाल इथे अजिबातही मी फाईन ह्याला ठेचून घेतलेलं नाहीये, थोडंसं दरदरच ठेवलेलं आहे. आता यामध्ये साधारण अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये मी घालून घेतेय. एकदमच चटपटीत चव लागते लिंबाचा रस घातल्यामुळे, त्याच्यामुळे लिंबाचा रस अजिबातही स्किप करू नका.
परत एकदा एकजीव करून घेऊयात. तर इथे मस्त चटकदार असा आपला फरसबीचा ठेचा बनवून तयार झाला. बघू शकाल रंग, टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे. पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा साधा वरण भात जरी असेल तरीसुद्धा तोंड लावणी म्हणून अगदीच हा फरसबीचा ठेचा तुम्ही करू शकता. झटपट बनवून तयार होणारी रेसिपी आहे, जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तोपर्यंत बाय.